ज्या गाथा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संपूर्ण परिवार कबीरपंथी जरी असला तरी ते वारकरी पंथाला सुद्धा मानत होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे पत्नीचं ठिकाण आहे वणंदगाव, आता ते वनंदगावचे जे भिकूजी धुत्रे आहे किंवा रुक्मणी धुत्रे आहे, तर हे सुद्धा वारकरी पंथालाच मानणार होते. स्वतः रमाई आंबेडकरांच्या आईचं नाव रुक्मिणी आहे आणि तिच्या वडिलाचं नाव भिक्खू आहे. भिक्खू म्हणजे एक पाली शब्द आहे भिक्खू, भिक्खू हे पाली शब्द आहे. आणि रुक्मिणी म्हणून रमाईच्या घरचं जे वातावरण होतं ते वारकरी संप्रदायाचं होतं. आणि म्हणून रमाई सुद्धा बाबासाहेबाला नेहमी आग्रह करायची की मला पंढरपूरला घेऊन चला, कारण तिच्या घरातलं जे वातावरण होतं ते वारकरी संप्रदायाचं होतं. आणि ती खरीच गोष्ट आहे वनंद गावामध्ये. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे रमाईला जे पंढरपूरच्या संदर्भात आपल्याला माहीतच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक एकतीस जान बाबासाहेब एकतीस जानेवारीला पहिल्यांदा पंढरपूरला गेलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंढरपूरला संत चोखामेळा नावाचं जे वसतिगृह आहे, गाडगे बाबांनी आपल्या लोकप्रबोधनातून कीर्तनातून काही पैसे गोळा केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेला गाडगे बाबांनी स्वतः आठ एकर जागा त्या पंढरपूरला संत चोखामेळा वसतिगृह हे दान केलेली आहे. आज ती संपूर्ण संत चोखामेळा जे बाबासाहेबांना दान केलेली जागा आहे ती पंढरपूरची जागा आज ब्राह्मण बडव्यांनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे, याच्या कुणाकडे लक्ष नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा पंढरपूरच्या संदर्भात त्या देहूरोडच्याच भाषणामध्ये बाबासाहेबांचा उल्लेख आहे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्नच्याच भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उल्लेख करतात की पंढरपूरचे विठोबाचे त्या पांडुरंगाचे जे देवालय आहे, देवालय शब्द वापरलेला आहे बाबासाहेबांनी, जे मंदिर आहे हे प्राचीन काळातील बौद्ध विहार आहे. पंढरपूरचे विठोबाचे पांडुरंगाचे विठ्ठलाचे मंदिर हे प्राचीन बौद्ध विहार आहे, बौद्ध मंदिर आहे, ही हे मी सिद्ध करून देईन. आणि त्यांनी एक प्रबंध सुद्धा लिहायला घेतला होता बाबासाहेबांनी आणि ते पुण्याच्या डेक्कन कॉलेजच्या त्यांना ते सादरही करणार होते. Who was Pandurang म्हणजे पंढरीचा पांडुरंग कोण हे पुस्तक बाबासाहेबांनी त्याचा प्रबंधही लिहिला होता. आणि मग बाबासाहेबांना सुद्धा खात्री होती की पंढरपूरचं मंदिर हे बुद्धाचंच विहार आहे आणि मी ते सिद्ध करून देईन. बाबासाहेबांच्या हे तर वचन आहेच, पण बाबासाहेबांच्या आधी ज्या संतांनी, मी काही दाखले जरी वाचून या ठिकाणी सांगत आहोत की संत नामदेव आहे किंवा संत तुकोबाराय आहे किंवा मुक्ताई आहे किंवा संत निळोबाराय आहे किंवा निर्मळा आहे, कर्ममेळा आहे किंवा संत सोयराबाई आहे, जनाबाई आहे किंवा संत ज्ञानेश्वर आहे, संत निवृत्तीनाथ महाराज आहे की सोपाननाथ सोपान, या सर्व साधू संतांनी किंवा संत जगनाजी महाराज यांचे सगळ्या अभंगाचं जर आपण निरूपण केलं, या अभंग गाथांवर थोडं लक्ष दिलं तर सगळ्याच वारकरी संप्रदायांनी पंढरपूरचा विठोबा हा बुद्धच आहे त्याचे काही दाखले आहे. मी तो दाखला पहिल्यांदा यासमोर वाचून दाखवतो आपल्याला. या ठिकाणी पहिला दाखला देणार आम्ही की पंढरपूरचा विठोबा हा कसा बुद्ध आहे. संत चोखामेळा यांचा दाखला आहे. अखंड समाधी होऊने ठेविले मन, गेले देहभान विसरोनी, विधी निषेध भेने न मोडे समाधी, तुटली उपाधी लिगाडाची. लिगाडाची म्हणजे तृष्णेची. पुढच्या वेळी खूप मस्त लिहितात संत चोखामेळा, चालता बोलता न मोडे समाधी, चालता बोलता न मोडे समाधी. आपल्याला माहित आहे की तथागत बुद्ध हे सती संप्रजान अवस्थेमध्ये चालायचे, त्यांची अवस्था ही सती संपजानो पजानाती. म्हणजे पुढची ओळ आहे संत चोखामेळांची, चालता बोलता न मोडे समाधी, मूळ अंतर शुद्धी कारणी. त्यांची चालता बोलता जे सती संप्रजान अवस्था होती, त्यांची जी समाधी होती, याचं कारण काय? तर संत चोखामेळा सांगतात की त्यांचं अंतकरण हे आतून बाहेरून शुद्ध होतं, म्हणून त्यांची समाधी चालता बोलता होती. पुढची ओळ वापरतात संत चोखामेळा, चोखा म्हणे ऐसा समाधी सोहळा, जा, जाणे तो विरळा जगामाजी. हा असा बुद्धाचा, हा तथागत बुद्धाचा असा हा समाधी सोहळा, जगा वेगळा समाधी सोहळा, जाणे तो विरळा, तो कोणालाही जाणता येत नाही, विरळाच त्याला जाणतो. असं अभंग क्रमांक एकशे चाळीस या गाथांमध्ये संत चोखामेळांचा म्हणजे बुद्धाच्या संदर्भातला हा अभंग आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की सुत्त निपातामध्ये जरा सुत्त, विजय सुत्त आणि आपण परित्राण पाठामध्ये दैनंदिन जे सल्ल सुत्त घेत असतो त्याच्यामध्ये तथागत बुद्धाने शरीराची अनिश म्हणजे नश्वरता, शरीर कसं दुर्गंधमय आहे, ते अनित्यतेचा भाव जो जरा सुत्त, विजय सुत्त आणि सल्ल सुत्तामध्ये बुद्धाने दिला, तोच भाव बुद्धाचा अनित्यवादाचा सिद्धांत, शरीराची नश्वरता या संदर्भात संत चोखामेळाचा एक अभंग आहे. तो अभंगाची ओळ आहे अशी, जे जे दिसे ते ते नासे, जे जे दिसे ते ते नासे, असा तो अभंग आहे. मी पुढचा अभंग तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो.
हा अभंग आहे संत चोखामेळा यांच्या ज्या पत्नी आहे संत सोयराबाई यांनी बुद्धाच्या संदर्भानं तो अभंग या ठिकाणी लिहिलेला आहे. नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम, देही असुनी तू विदेही. ते विठ्ठल हा शब्द, पांडुरंग हा शब्द, विठ्ठल पांडुरंग हा शब्द हिंदूंच्या अठरा पुराणामध्ये, चार वेदामध्ये, रामायण, महाभारत, भगवद्गीता, कुठल्याही हिंदू ब्राह्मणी साहित्यामध्ये विठ्ठल पांडुरंग शब्द सापडत नाही. विठ्ठल पांडुरंग हा शब्द संतांच्या, वारकरी संतांच्या संदर्भातला हा शब्द केवळ बुद्धाला प्रयोजन आहे. तर आपण संत सोयराबाईचा या ठिकाणी अभंग घेऊया. नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम, देही असुनी तू विदेही, सदा समाधिस्थ पाही. ती विठ्ठलाला, विठ्ठल बुद्धाला म्हणते सदा समाधिस्थ तू पाही. देहासी विटाळ म्हणती सकळ, जी वर्णव्याधी व्यवस्था म्हणते की देहासी विटाळ म्हणती सकळ, मन ते निर्मळ शुद्ध बुद्ध, मन ते निर्मळ शुद्ध बुद्ध. हा संत चोखामेळांची पत्नी संत सोयराबाईंचा यांचा अभंग आहे. तिलाही हा विठ्ठल हा बुद्धच दिसलेला आहे. त्यानंतर संत बहिणाबाई, आपल्याला सर्वांना माहित आहे की एक महाकवी अश्वघोष होऊन गेले. महाकवी अश्वघोष नावाचा एक भिक्खू होऊन गेला ज्यांनी बुद्ध चरित्र लिहिलेलं आहे. बाबासाहेबांनी बुद्ध आणि धम्माचा ग्रंथ लिहित असताना त्याचा आधार घेतला. बुद्ध म्हणजे अश्वघोष, महाकवी अश्वघोष नावाचा एक भिक्खू होऊन गेला ज्यांचं जन्मस्थान साकेत आहे, अयोध्या. या साकेतमध्ये जन्म घेतलेला महाकवी अश्वघोष नावाचा भिक्खू, ज्या अश्वघोष नावाच्या भिक्खूंनी बुद्ध चरित्र, सौंदरानंद, वज्रसूची हे तीन बौद्ध ग्रंथ लिहिले आणि ते ग्रंथ वज्रसूची नावाचा ग्रंथ स्वतः संत तुकोबारायाच्या हाती पडलेला होता. तिथूनच त्यांनी ब्राह्मणवादावर कोडे उमटवलेले आहे. जातीच्या जाती आणि वर्णव्यवस्थेच्या विरुद्ध बंड पुकारण्याचं काम, त्याची प्रेरणा जर संत तुकोबारायांना मिळाली आणि त्यांच्या अभंगामध्ये तो विद्रोह दिसतो, तर संत तुकोबारायांनी अश्वघोष नावाच्या भिक्खूचा जो ग्रंथ आहे वज्रसूची, तो ग्रंथ त्यांनी वाचलेला होता. आणि हा वज्रसूची ग्रंथ त्यांनी त्यांची जी शिष्या होती संत बहिणाबाई, हिला सुद्धा तो वज्रसूची नावाचा संस्कृत ग्रंथ, तो पाली प्राकृत आहे तसा, तर हा वज्रसूची नावाचा बौद्ध ग्रंथ संत बहिणाबाईला त्याचं मराठीमध्ये अनुवाद करायला देतात. म्हणजे या वज्रसूची बौद्ध ग्रंथाचा प्रभाव संत तुकोबारायावर आणि त्यांची शिष्या संत बहिणाबाईवर होता. हाच वज्रसूची नावाचा ग्रंथ तुकोबाच्या हातून हाच ग्रंथ नंतरच्या कालखंडामध्ये ज्योतिबा फुलेंच्या हातातही पडला. ज्योतिबा फुलेंनी सुद्धा वज्रसूची हा बौद्ध ग्रंथ वाचलेला आहे, म्हणून ते सुद्धा बौद्धांकडेच समतावादी पुरस्काराचे आपल्याला दिसतात. म्हणून आपण संत बहिणाबाई ज्यांनी बुद्धाला विठ्ठल हा कसा बुद्ध आहे त्याचं वर्णन केलं आहे. संत बहिणाबाई असं म्हणतात, संत तुकाराम महाराजांच्या शिष्या कलियुग बौद्ध रूपधरी तुकोबा शरीरी प्रकटला. म्हणजे संत बहिणाबाई असं म्हणतात की मला स्वतः तुकोबा रायाच्या शरीरामध्ये बुद्धच प्रकटल्यासारखा दिसत आहे. संत तुकाराम हे संत तुकाराम नाही तर ते बुद्धच बोलत आहे. संत तुकारामाच्या म्हणजे संत तुकाराम नसून ते संत तुकारामाच्या वाणीमध्ये मला बुद्धच जाणवत आहे असं संत बहिणाबाई म्हणतात. आपण दुसरा आणखी एक अभंग घेऊया. बौद्ध अवतार होऊन विठे समचरण ठेवून, संत नामदेव नामदेव महाराजांची जी दासी आहे तिचा हा अभंग आहे. ती सुद्धा बुद्धा विठ्ठलाला बुद्धच म्हणून संबोधन करत आहे. बौद्ध अवतार होऊनी विठे समचरण ठेवूनी, समचरण म्हणजे भगवान बुद्धांचे श्रीपाद, श्रीपाद म्हणजे बुद्धाचे पावलं हे समचरण होते, सारखे पावलं होते, श्रीपाद म्हणतो आपण त्याला. पुंडलिक दिवटा पाहून तयाचे द्वारी गोंधळ, मांडलिया बया दार लाव, बौद्धाई बया दार लाव. म्हणजे संत जनाबाईंना सुद्धा विठ्ठल हा बुद्धच दिसत आहे. संत जनाबाई ह्या गंगाखेडच्या आहे, त्या पुन्हा आपल्या अभंगामध्ये पुन्हा म्हणतात, आता बुद्धची झाला सखा माझा. सखा म्हणजे मित्र, कल्याण मित्र आपण म्हणतो पाली भाषेमध्ये, म्हणजे बुद्धची झाला सखा माझा असं संत जनाबाई म्हणतात. संत एकनाथ महाराजांचं उदाहरण आपल्याला सर्वांना माहित आहे. स्वतः पैठणचे म्हणजे प्रतिष्ठान, पैठणचे प्रतिष्ठानचे जे संत एकनाथ आहे यांनी या पैठणला संत एकनाथा एकनाथ महाराजांच्या त्या स्थळाला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिलेली आहे पैठणला. संत एकनाथ महाराजांच्या ज्या पैठणला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिलेली आहे आणि ते सातवाहन बौद्ध सम्राटांची राजधानी आहे. तर संत एकनाथ महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, तो अभंग आहे, बोधोनी सकळही लोका बोधे नेले त्रिविध तापवो, बौद्ध रूपे नांदसी बोले विना बोलवे एक हो साधक बाधक, येथे जेथे एकपणेच बोधाविसीवो.
उदो मनो उदो बोधाई माऊली हो. म्हणजे संत एकनाथ महाराज त्यांच्या अभंगामध्ये, अभंग गाथा, गाथा हा पाली शब्द आहे, त्यांच्या अभंग गाथामध्ये संत एकनाथ महाराज असं म्हणतात, बुद्धाला ते बोधाई माऊली म्हणतात. आज वारकरी संप्रदाय ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पण बुद्धाला माऊली म्हणजे आईचं रूप संत एकनाथ महाराजांनी दिलेलं आहे. बोधाई माऊली, बोधाई माऊली उदे हो असं संत एकनाथ महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात. संत नामदेवांचा तीन हजार नऊशे अकरावा एक अभंग आहे, त्यांच्यामध्ये संत नामदेव महाराज असं म्हणतात, लोको लोक देखोनी उन्मत्त दाराणी आसक्त, न बोले बौद्ध रूप ठेविले जगणी हात. न बोले बौद्ध रूप ठेविले जगणी हात. म्हणजे जगणी म्हणजे काय, कमरेवर, मराठी शब्द आहे जगणी. न बोले बौद्ध रूप ठेविले जगणी हात म्हणजे दोनही कमरेवर हात ठेवून बुद्धरूप बोलत आहे. पुढची ओळ खूप छान म्हणतात संत नामदेव महाराज, धर्म लोपला अधर्म जाहला हे तू न पाहसी. या जगामध्ये म्हणजे धर्म लोपला आहे, धर्म लोप पावलेला आहे आणि अधर्म वाढलेला आहे, हे तू न पाहसी. या लागी बौद्ध रूप पंढरी नांदसी, म्हणजे यासाठी तू पंढरीला नांदत आहे, बुद्धाला पंढरीला नांदत आहे असं संत नामदेव तीन हजार नऊशे अकराव्या अभंग गाथामध्ये सांगतात. त्यांचा एक महत्वाचा अभंग आहे संत नामदेव महाराजांचा दोन हजार एकशे तीन वा अभंग. हा अभंग तर सरळ सरळ बुद्धाला बघा काय आहे तो अभंग, शोधांचा महाशोध, शोधाचा महाशोध, बोधांचाही महाबोध, शुद्धांचाही शुद्ध बुद्ध विटेवरी. हा संत नामदेव महाराजांचा दोन हजार एकशे तीन वा अभंग आहे. संत नामदेवाच्या कालखंडापर्यंत या भारताचं नाव जंबूदीपच होतं, म्हणून संत नामदेव महाराजांनी त्यांच्या अभंग गाथेमध्ये या भारताला जंबू असं उच्चारलेलं आहे. बघा त्यांचा अभंग जो महाराष्ट्र शासनानं प्रकाशित केलेला आहे सकल संत गाथामध्ये, संत नामदेवांनी कसं या भारताला जंबूदीपच म्हटलेलं आहे. जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, बुद्ध धम्माचे ते नगर, विठो पाटील त्याचे नाव. मराठी भाषेमध्ये विठो पाटील म्हणजे प्रमुख माणूस, म्हणजे कोण, हाच तो प्रमुख, बुद्धालाच विठो पाटील संत नामदेव त्यांच्या गाथामध्ये बोलतात. संत चोखामेळांची एक आणखी एक अभंग गाथा आहे, चालता बोलता न मोडे समाधी, त्याचे एकची कारण मूळ अंतकरण शुद्धी. आणखी एक संत तुकोबारायाचा गात अभंग आहे, आणि संत तुकोबारायांनी आपल्या सर्व अभंग गाथा आणि ध्यान साधना त्यांनी भंडारा डोंगर, जे देहूगावचं भंडारा डोंगर जे बुद्धलेणी आहे, या बुद्धलेणीमध्येच त्यांनी ध्यान साधना केलेली आहे. जसं भंडारा डोंगरच्या बाजूला फिरंगाई डोंगर आहे, भामचंद्र डोंगर आहे, किंवा घोराडवाडी म्हणजे घोराडवाडीच्या बुद्ध लेण्या, भामचंद्रच्या बुद्ध लेण्या किंवा भंडारा डोंगरच्या बुद्ध लेण्या किंवा त्या देहूगावलाच लागून असलेल्या फिरंगाईच्या बुद्ध लेण्या, या बुद्ध लेण्यांना स्वतः तुकाराम महाराजांनी भेटी दिल्या आहे. पण भंडारा डोंगरमध्येच त्यांनी पूर्ण आपल्या अभंग गाथा लिहिला आहे. त्याच्यामध्ये बघा काय म्हणतात संत तुकोबाराय, आशा ते करविते बुद्धीचा तो लोप, आशा ते करविते बुद्धीचा तो लोप, संदेह ते पाप कैसे नव्हे, आपला आपुन करावा विचार, प्रसन्न ते सार मनग्वाही, नावे रूपे अंगी लाविला विटाळ, होते ते निर्मळ शुद्ध बुद्ध, असं संत तुकोबाराय म्हणतात. त्यांचा तुकोबारायांचा आमचा पुढचा अभंग आहे, तोडोनिया अवघ्या ज्येष्ठांचा संबंध, तोडोनिया अवघ्या ज्येष्ठांचा संबंध, बुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे. तथागत बुद्धांचा एक कालाम सुत्त आहे, त्या कालाम सुत्ता सुद्धा आपल्याला संत तुकोबारायाच्या अभंग गाथामध्ये दिसतो. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता, किंवा तुका मने व्हावा मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. या तुकोबारायांच्या गाथांमध्ये तथागत बुद्धांचा स्वातंत्र्याचा जाहीरनामा, कालाम सुत्ताचा उपदेश आपल्याला स्पष्टपणे जाणवतो. आता आपण अभंग गाथा अकराशे पंचावन्न, अभंग गाथा अकराशे पंचा पंचावन्न हा अभंग आहे संत नामदेवाचा. या संत नामदेवाच्या अकराशे पंचावन्न या अभंगामध्ये विठ्ठल हा कसा बुद्ध आहे ते त्या आणखी ते सांगतात. बौद्ध श्री वसाचे घरी, त्यांचा अभंग आहे अकराशे पंचावन्न संत नामदेव. बौद्ध श्री वसाचे घरी जन्म सांभवीच्या उदरी. या ठिकाणी सांभवी म्हणजे शाक्यवी, शाक्यवी म्हणजे कोण? महामाया. बौद्ध श्री वसाचे घरी जन्म सांभवीच्या उदरी म्हणजे शाक्यवीच्या उदरी, राजकांतिया नगरी, राजकांती नगरी म्हणजे कोणती? कपिल वस्तू नगरी. निरंतरे रूपे तू राहिला ध्यान मुद्रा मांडोनिया, ध्यान मुद्रा मांडोनिया, वस्त्र शस्त्र त्याजुनिया. वस्त्र म्हणजे कोणते? जे राजवस्त्र होते, जे सिद्धार्थ गौतमाचे जे राजवस्त्र होते आणि राज अलंकार होते, वस्त्र म्हणजे राजवस्त्र आणि शस्त्र म्हणजे रोहिणी नदीच्या पाण्यासाठी तू शस्त्र त्यागले, तू गृहत्याग केला असं संत नामदेव म्हणतात. पुन्हा वाचतो, बौद्ध श्री वसाचे घरी जन्म सांभवीच्या उदरी, राजकांतिया नगरी, निरंतरे रूपे तू राहिला ध्यान मुद्रा मांडोनिया, वस्त्र शस्त्र त्याजुनिया म्हणजे त्यागुनिया, राहिला परी निरंजनिया म्हणजे निरंजनी नदीच्या काठी बोधिवृक्षाखाली. आता तू रूप अमूर्त बुद्ध रूप पंढरी अशी ती ओळ संत नामदेवांची आहे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. पहिलं दक्षिणेचा वारा येथे देखिला समोरा, चला चला पंढरपुरा विठोबारायाच्या नगरा. तर हे सगळे अभंग. आणि आपण महाराष्ट्रामध्ये एक प्रचलन आहे, झाला महार पंढरीनाथ, म्हणजे पंढरीनाथ हा महार आहे हे आपल्याला सर्वांनाच माहित आहे. संत ज्ञानदेव आणि ज्ञानेश्वर माऊलीचं ज्ञानेश्वरी आहे किंवा जी भावार्थ दीपिका म्हणून ओळखली जाते, त्यांच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? शुद्धे सत्वे विन शुद्धे सत्वे विन शुद्ध बुद्ध मी जाले गे माये. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज तर असं म्हणतात सरळ सरळ, शुद्ध बुद्ध मी जाले गे माये, मीच बुद्ध झालेला आहो, मीच बुद्ध आहो, मीच बुद्ध झालेला आहो, असं संत ज्ञानेश्वर त्यांच्या अभंगामध्ये सांगतात. त्यांचा पुढचा अभंग आहे ज्ञानेश्वर महाराजांचा, बुझो गेला पाहो गेला रे, तेथे दुस नावना तयासी झाले रे, त्या ठकाठक मौन्या मौन पडिले रे, मन इंद्रिया लयो जाहला, अमित्य तेज ध्वनी उमटले रे, गगनापरती अक्षर दिसे रे, तेथे सहाशी शुद्ध बुद्ध परते रे. तर या ठिकाणी संत ज्ञानेश्वराचा सुद्धा हा अभंग आपल्याला दिसत आहे. संत ज्ञानेश्वरांच्या नंतर आणखी आपण संत नामदेवांचा अभंग घेऊया. बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात, आपण योगेश्वरू बुद्ध रूप. म्हणजे आमचा संतांचा जो जन्म झाला, वारकरी संतांचा जन्म जन्म झाला या ठिकाणी, जो महाराष्ट्रात आमचा संतांचा जन्म झाला, ते बुद्धाचं वर्णन करण्यासाठी झालं.